आजच्या ठळक बातम्या पुढीलप्रमाणे. त्या अगोदर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्की सांगा. पिंपरी चिंचवड महापालिका, पुण्यात युती फिसकटली, पिंपरी चिंचवडमध्ये मात्र हालचाली वाढल्या. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. पुणे शहरात महाविकास आघाडीतील युतीच्या चर्चांना अडथळे येत असताना पिंपरी चिंचवडमध्ये मात्र वेगळे चित्र पाहायला मिळत आहे. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या बैठकीनंतर पुण्यातील युतीची चर्चा फिसकटल्याची माहिती समोर आली. मात्र त्याचवेळी पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र येण्याबाबत सकारात्मक संकेत मिळत आहेत. आज सकाळी अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार अमोल कोल्हे यांच्यात गुप्त बैठक झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. ही बैठक पुण्यातील एका खासगी निवासस्थानी पार पडल्याचे समजते. दोघांमध्ये सुमारे अर्धा तास सखोल चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महापालिका निवडणूक, जागा वाटप आणि स्थानिक समीकरणांवर चर्चा झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पिंपरी चिंचवड महापालिका ही राज्यातील सर्वात श्रीमंत महापालिकांपैकी एक आहे. त्यामुळे सर्वच पक्षांचे लक्ष या निवडणुकीकडे लागले आहे. युतीबाबत अंतिम निर्णय लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. या गुप्त बैठकीमुळे राजकीय चर्चांना उधाण आले असून अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. अजित पवार ना पोलीस संरक्षण ना ताफा, अचानक गायब झाल्याने खळबळ. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हालचालींमुळे आज दिवसभर राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली. नेहमी कडेकोट सुरक्षेत असणारे अजित पवार आज अचानक पोलीस संरक्षणाशिवाय बाहेर पडल्याचे समोर आले. ना पोलीस ताफा, ना पायलट कार, ना सुरक्षा रक्षक अशी असामान्य परिस्थिती पाहायला मिळाली. फोनवर बोलत बोलत अजित पवार स्वतःच्या वाहनातून निघून गेल्याची माहिती आहे. काही काळ ते not reachable असल्याने प्रशासनाची धावपळ उडाली. त्यांचे नेमके लोकेशन काय आहे याबाबत तासभर कोणतीही माहिती उपलब्ध नव्हती. सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली होती. अखेर काही वेळानंतर त्यांचे लोकेशन समोर आले, ते बारामतीत असल्याचे स्पष्ट झाले. अजित पवार यांच्या या अचानक हालचालींमागचे कारण अद्याप अधिकृतपणे स्पष्ट झालेले नाही. मात्र राजकीय चर्चांशी याचा संबंध जोडला जात आहे. या घटनेने सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. अजित पवार अचानक not reachable, सुरक्षा यंत्रणांची चिंता. आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार अचानक not reachable झाल्याची माहिती समोर आली. साधारणपणे अजित पवार यांच्यासोबत मोठा पोलीस बंदोबस्त असतो, मात्र आज त्यांनी तो बंदोबस्त टाळल्याचे निदर्शनास आले. पायलट कार, पोलिसांचा फौजफाटा आणि सुरक्षा रक्षकांना मागे ठेवून ते एकटेच निघून गेले. यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये चिंता निर्माण झाली. त्यांच्या मोबाईलवर संपर्क होऊ शकत नव्हता. सुरक्षा यंत्रणांनी तात्काळ हालचाली सुरू केल्या. सीसीटीव्ही फुटेज आणि वाहन हालचाली तपासण्यात आल्या. काही वेळाने अजित पवार बारामतीत असल्याची खात्री पटली. या संपूर्ण घटनेबाबत राजकीय वर्तुळात विविध चर्चा सुरू आहेत. ही वैयक्तिक भेट होती की राजकीय, याबाबत अद्याप स्पष्टता नाही. मात्र या घटनेने चर्चांना नवे वळण दिले आहे.
बारामतीत नेमकं काय घडलं? अजित पवारांच्या हालचालींचं गूढ. अजित पवार यांच्या अचानक बारामतीत जाण्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. बारामती हा त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. सुरक्षा न घेता ते थेट बारामतीत पोहोचल्याची माहिती आहे. स्थानिक पातळीवर काही महत्त्वाच्या भेटी झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. राजकीय रणनीती, आगामी निवडणुका आणि स्थानिक नेतृत्वाबाबत चर्चा झाल्याचे बोलले जात आहे. या भेटी अत्यंत गोपनीय पद्धतीने झाल्याची माहिती आहे. माध्यमांपासून पूर्णपणे दूर राहण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घडामोडीमुळे राज्याच्या राजकारणात खळबळ माजली आहे. अजित पवार यांची प्रत्येक हालचाल राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या घटनेवर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे. काँग्रेसच्या माजी मंत्र्यांचा मुलगा भाजपात दाखल झाला. पुण्यातील राजकीय उलथपालथ पाहायला मिळाली आहे. काँग्रेसच्या माजी राज्यमंत्र्यांचे पुत्र भाजपात दाखल झाले आहेत. या प्रवेशामुळे पुण्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. ते थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रशांत जगताप यांच्या विरोधात निवडणूक लढवणार आहेत. भाजपने ही खेळी अत्यंत रणनीतीने आखल्याचे बोलले जात आहे. यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. भाजप मात्र या प्रवेशामुळे अधिक मजबूत झाल्याचा दावा करत आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. उद्धव राज एकत्र आल्यास सदुसष्ट प्रभागात मोठा परिणाम. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यास मुंबई आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल होऊ शकतो. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील मतदान आकडेवारीवरून हे चित्र स्पष्ट झाले आहे. तज्ज्ञांच्या मते दोघांची युती झाल्यास किमान सदुसष्ट प्रभागात थेट परिणाम होऊ शकतो. शिवसेना आणि मनसेचे मतदार एकत्र आल्यास समीकरणे बदलू शकतात. विशेषतः मुंबई, ठाणे आणि पुणे परिसरात याचा मोठा फायदा होऊ शकतो. यामुळे इतर पक्षांची चिंता वाढली आहे. अद्याप अधिकृत घोषणा नसली तरी चर्चांना वेग आला आहे. महायुती सीट शेअरिंग, मध्यरात्रीपर्यंत बैठका, तिढा सुटणार का? महायुतीतील जागा वाटपावरून चर्चा तीव्र झाल्या आहेत. एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात तिसरी महत्त्वाची बैठक पार पडली. ही बैठक मध्यरात्रीपर्यंत चालल्याची माहिती आहे. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यात खलबतं झाली. काही जागांवरून मतभेद अद्याप कायम आहेत. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार अनेक मुद्द्यांवर एकमत झाले आहे. जागा वाटपाचा तिढा लवकरच सुटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महायुतीची अंतिम घोषणा काही दिवसांत होण्याची शक्यता आहे. शेतमाल बाजारात चढउतार, कांदा मका दरांमुळे शेतकरी संभ्रमात. महाराष्ट्रातील कृषी बाजार समित्यांमध्ये आज शेतमालाच्या दरात संमिश्र चित्र पाहायला मिळाले. काही पिकांचे भाव स्थिर असले तरी कांदा आणि मका या पिकांमध्ये घसरण नोंदवण्यात आली आहे. राज्यातील प्रमुख बाजारपेठांमध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक झाल्याने दरावर दबाव निर्माण झाला आहे. नाशिक, पुणे, सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्यात कांद्याची आवक वाढली आहे. यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नसल्याची भावना व्यक्त होत आहे. मक्याच्या दरातही सौम्य घसरण झाली असून पशुखाद्य उद्योगातील मागणी मर्यादित असल्याचे चित्र आहे.
सोयाबीनच्या बाबतीत मात्र बाजारात स्थिरता दिसून येत आहे. काही ठिकाणी हमीभावाच्या आसपास व्यवहार होत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. तूर आणि हरभरा या कडधान्यांमध्ये मात्र मागणी वाढल्याने भाव टिकून आहेत. हवामान बदल, वाहतूक खर्च आणि साठवणुकीचा अभाव हे दरांवर परिणाम करणारे प्रमुख घटक ठरत आहेत. शेतकरी संघटनांनी सरकारकडे बाजार हस्तक्षेपाची मागणी केली आहे. कांद्याच्या निर्यातीस चालना दिल्यास दर सुधारतील असा शेतकऱ्यांचा विश्वास आहे. कृषी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना बाजारभाव लक्षात घेऊन टप्प्याटप्प्याने विक्री करण्याचा सल्ला दिला आहे. पुढील काही दिवसांत दर स्थिर होतील का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. आजचे सोन्याचे भाव वाढ कायम, ग्राहक खरेदीत सावध. सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशभरात सोन्याच्या दरात वाढ कायम राहिल्याचे दिसून आले. आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचालींचा थेट परिणाम भारतीय सराफा बाजारावर झाला आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा दर उच्च पातळीवर स्थिर असल्याचे चित्र आहे. बावीस कॅरेट सोन्याचे दरही वाढले असून दागिन्यांच्या खरेदीवर त्याचा परिणाम होत आहे. चांदीच्या दरातही तेजी कायम असून गुंतवणूकदारांचा ओढा वाढताना दिसतो आहे. डॉलरच्या चढउतारामुळे आणि जागतिक आर्थिक अनिश्चिततेमुळे सोन्याकडे सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहिले जात आहे. लग्नसराईचा हंगाम असूनही उच्च दरांमुळे ग्राहक मर्यादित खरेदी करत आहेत. सराफा व्यावसायिकांच्या मते पुढील काही दिवस दर स्थिर राहण्याची शक्यता आहे. गुंतवणूकदार मात्र सोन्यातील दीर्घकालीन सुरक्षिततेवर विश्वास दाखवत आहेत. म्युच्युअल फंड, डिजिटल गोल्ड आणि गोल्ड बॉन्ड्सकडेही गुंतवणूक वाढताना दिसत आहे. ग्राहकांनी खरेदीपूर्वी दरांची तुलना करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. आर्थिक वर्षाखेर जवळ येत असल्याने बाजारात हालचाली वाढू शकतात. सोन्याचे दर पुढील काळात कोणती दिशा घेतात याकडे सर्वांचे लक्ष आहे.